मंडळी, मराठी कलाविश्वातील बऱ्याचशा कलाकारांनी यावर्षी आपल्या हक्काचं घर खरेदी करत स्वप्नपूर्ती केलं आहे. यामध्ये प्रसाद ओक, मंगेश देसाई, अदिती द्रविड, अश्विनी महागडे, रुपाली भोसले अशा बऱ्याचशा कलाकारांनी आपल्या नव्या घरात गृहप्रवेश करून चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. आता यामध्ये आणखी एका अभिनेत्रीचं नाव जोडलं गेलं आहे. तर गेल्या वर्षी महाराष्ट्राच्या हास्य जत्रामधील प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने कर्जत येथे फार्म हाऊस खरेदी केला आहे. तर याच Maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातील आणखी एका अभिनेत्रीने आपलं स्वतःचं आणि हक्काचं फार्म हाऊस बांधलं आहे. तर ती अभिनेत्री आहे नम्रता संभेराव. इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत नम्रताने नव्या घराची आनंददायी बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली. तर नम्रताने शेअर केलेल्या फोटोमध्ये तिचं शेतातलं सुंदर असं टुमदार घर पाहायला मिळतंय. याशिवाय अभिनेत्रीच्या दुसऱ्या एका फोटोमध्ये पती योगेश संभेराव व तिचा लाडका लेक रुद्राज यांच्याबरोबर ती नव्या घराची पूजा करतानाही दिसते. तर नम्रताने तिच्या नव्या शेतीतील घरात गृहप्रवेश करतानाचा पारंपरिक लूक केला होता. सुंदर साडी, केसात गजरा, नाकात नथ, गळ्यात ठुशी, हातात हिरवा चुडा अशा मराठमोळ्या लूकमध्ये नम्रता खूपच सुंदर दिसत होती. अभिनेत्रीच्या पतीने व छोट्या रुद्राजने देखील यावेळी एकमेकांना मॅचिंग असा लूक केला होता. तर नम्रता संभेरावने जुन्नर येथे तिचं दुसरं घर गावाच्या शेतात बांधलं आहे. आमचं शेतीघर असं कॅप्शन देत अभिनेत्रीने तिच्या नव्या घराची पहिली झलक शेअर केली आहे. गणपती बाप्पा मोरया, आमचं शेतीघर. स्वतःवर नेहमी विश्वास ठेवा, मग सर्व काही शक्य होते. तुम्हाला प्रेमाची साथ असेल तर सगळ्या गोष्टी सोप्या होतात. हॅशटॅग नवीन घर आणि हॅशटॅग सेकंड होम असं सांगत अभिनेत्रीने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर नम्रता संभेराव हिला नवीन घरासाठी आपल्या चॅनलकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.